आज आपल्या akole तालुक्याच्या पावनभूमीमध्ये सभासद नोंदणी व युवक मेळावा, या मेळाव्याचे प्रमुख अतिथी आपल्या सर्वांचे नेते प्राजक्तदादा तनपुरे, या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष, 2019च्या परिवर्तनाचे शिल्पकार, ज्यांचा या परिवर्तनामध्ये सिंहाचा वाटा राहिला असे आमचे मित्र आदरणीय संदीपजी वरपे साहेब, या तालुक्याच्या नेत्या आदरणीय सुनीताताई भांगरे, युवकांचं तालुक्याचं आशास्थान जिल्ह्याचे युवकांचे अध्यक्ष आदरणीय अमितदादा भांगरे, मंचकावरील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तालुक्याचे अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, युवक अध्यक्ष आदरणीय देशमुख साहेब, नायकवाडी सर, सर्वच व्यासपीठावरील मंडळी आणि मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्याला एका महान देशाचं नेतृत्व करणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती केली. मी आदरपूर्वक सर्व नेते मंडळींचं आभार मानतो. 2019च्या परिवर्तनापासून, त्याच्या अगोदरपासून तर आत्तापर्यंत पक्षाचं निष्ठेनं काम केलं आणि पक्षाच्या संघटना वाढवण्यासाठी पक्षासाठी अहोरात्र काम केलं. भविष्यात याहीपेक्षा चांगलं काम मी पक्षासाठी करेन अशी मी सर्व नेते मंडळींना ग्वाही करतो. राहिला प्रश्न 2019च्या परिवर्तनाचा. 2019ला आपल्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ज्या वेळेला या बाजारतळावरती आले, त्या बाजारतळावरती भव्य अशी सभा या akole तालुक्यामध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा मेळावा संपन्न झाला. त्या परिवर्तनामध्ये तालुक्यात ज्यांचा सिंहाचा वाटा राहिला आमचे नेते आदरणीय अशोकरावजी भांगरे साहेबांचा त्यामध्ये सिंहाचा वाटा राहिला. परंतु ज्या वेळेला पवार साहेबांनी या डॉक्टर किरण लहामटे सारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती विधानसभेची जबाबदारी सोपवली, त्याच वेळेतले आम्ही गावगावचे सर्वसामान्य कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून हे परिवर्तन झालं पाहिजे, शरदचंद्रजी पवार साहेबांचा शब्द खरा केला पाहिजे, त्यासाठी या मायबाप जनतेने कष्टकऱ्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. परंतु झालं काय, या डॉक्टरना राजूरला प्रॅक्टिस करत असताना एवढा मोठा ह्या शरदचंद्र पवार साहेबांसारख्या पक्षाचा विश्वासघात पाठीमागच्या वेळेला केला. मित्रांनो, या डॉक्टर किरण लहामटेंना कुठल्याही प्रकारची राजकीय कधी पार्श्वभूमी नव्हते, परंतु एकास एक उमेदवार देऊन या तालुक्यामध्ये 2019चं परिवर्तन घडवलं आणि त्या परिवर्तनाचे साक्षात संदीपजी वरपे साहेब इथं हजर आहेत. त्यानंतरच्या काळामध्ये 2019चं परिवर्तन घडत असताना या तालुक्याचे 40 वर्ष ज्या पिचड साहेबांनी या तालुक्यावरती राज्य केलं, त्याच पिचड साहेबांवरती या डॉक्टर किरण लहामटे यांनी असा आरोप केला होता का यांना यांच्या पत्नीला सरपंच पद राजूरचं, साखर कारखान्याचे चेअरमन पिचड साहेब, मुलगा आमदार, प्रत्येक पद यांना पाहिजे. परंतु संदीप भवन प्राजक्त दादा तुम्हाला सांगू इच्छितो, एवढा घातकी या किरण लहामटेनं या पक्षाचा घात केला. ज्या वेळेला मला वाटत होतं का हा खरंच सेवक तयार होईल, परंतु त्यांनी पक्षाच्या आणि आमच्या साहेबांच्या, आमचं श्रद्धास्थान असलेल्या साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि त्यांनी अजितदादांच्या पाठीमागे जाण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, ज्या वेळेला नगरपंचायतची निवडणूक झाली, नगरपंचायतमध्ये आपल्या किरण लहामटेंचा पराभव झाला, त्याच वेळेला मंत्रालयामध्ये अजितदादांकडे एक फाईल घेऊन हे महाशय गेले होते. त्यावेळेला अजितदादांनी आम्ही साक्षी आहोत. त्यावेळेला आम्ही ज्या वेळेला आमच्या पक्ष कार्यालयामध्ये भानुदास तिकांडे असतील, विकास बंगाल असेल, मी असेल, रवी मालुंजकर असेल, असे असंख्य कार्यकर्ते बसलो होतो. या अजितदादांनी यांना या किरण लहामटेला बाहेर कार्यालयाच्या बाहेर काढून दिलं. कारण तुला जर तुझ्या जर नगरपंचायत निवडून आणता येत नसेल तर सबंध तालुका मला आमदार अनेक निवडून आणायचे, त्यांच्यासाठी निधी द्यायचा आहे, तुला माझ्या कॅबिनचा दरवाजा खुला नाही. त्यानंतरच्या काळामध्ये आमच्या नेते आदरणीय सुप्रियाताई असतील, आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी दादांना फोन करून सांगितलं आणि त्यानंतर या महाशयांना निधी द्यायची सुरुवात झाली.
आता या तालुक्यामध्ये जाऊन सांगतात का 3 वर्षामध्ये 2 वर्षामध्ये कोरोनाचा काळ गेला आणि 1 वर्ष विरोधामध्ये गेले, मला 3 वर्षामध्ये दादा 1 रुपया सुद्धा आणता आला नाही, हे दिंडोरे पेटवतात. त्यांच्याबरोबर पुरोगामी विचाराचे विनयजी सावंताचा हा पुरोगामी विचार कोणत्या जातीचा त्यांनी आम्हाला सांगावा, या बाजार तळावरती येऊन त्यांनी सांगितलं पाहिजे का ह्या या कारणासाठी मी या हाफचड्डीवाल्यांबरोबर गेलेलो आहे आणि हाच पुरोगाम्यांचा विचार आहे. मित्रांनो, 2019च्या परिवर्तनामध्ये याच विनय सावंतांनी स्टेजवरती प्रत्येक वेळेला पवार साहेबांची सभा असू द्या, अजितदादांची सभा असू द्या, प्रामुख्याने माईक यांच्या हातामध्ये होता. हे मासे 2021ला 19ला जे गायब झाले, तर आता 1 महिन्यापूर्वी ती तिरंगा यात्रा यांनी या तालुक्यामध्ये काढली होती. साहेब, या तालुक्याचं दुर्दैव असं आहे का ज्या राज्य शासनाने आपल्या महाविकास आघाडीने असंख्य कोट्यावधी रुपयाचा निधी दिला, परंतु यांची दानत ना पवार साहेबांची ना पाटील साहेबांचे नाव घेण्याची यांची दानत आहेत. हे ज्या वेळेला गद्दारांबरोबर गेले, केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे, हे तुम्हाला हे जुमल्यावाले सरकार आहे, हे थापा मिरत पडतात. यांनी ज्या वेळेला 2019ला या मायबाप जनतेला जे जे शब्द दिले होते, कष्टकऱ्यांसाठी काम करू, माझी आदिवासी मायबाप जनता ज्या वेळेला नारायणगावला जाते त्यावेळेला त्यांनी MIDCचा शब्द दिला होता, अनेक शब्द दिले होते, आरोग्यावरती काम करू असं सांगितलं होतं, शिक्षणावरती काम करू असं सांगितलं होतं, शेतकरी मायबाप जनतेसाठी काम करू असं सांगितलं होतं, परंतु अशा कुठल्याही प्रकारचं काम यांना करता आलेलं नाही. यांचं काम आताच चाललंय हे राज्यामध्ये एखादा मोठा कॉन्ट्रॅक्टर काम करावा अशा पद्धतीचं काम, तेच रस्ते, तेच ST stand, तोच पिंपरकण्याचा पूल, तेच बाजारतळ, याच यांचे पत्र रिनोव्हेशन करायचं. कोट्यावधी रुपयाचा निधी या ST स्टँडवरती माझ्या माहितीप्रमाणे दादा 7 कोटी रुपये निधी आलेला आहे. तिथं जर तुम्ही जर गेले तर त्या जुन्याच वास्तूचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे आणि त्या परिसरामध्ये कॉन्क्रिटीकरणाचं काम केलं. <clears throat> त्यानंतर बाजारतळ असेल, 3 कोटी 70 लाख रुपयाचा निधी आला आणि त्याच्यावरती ब्लॉक बसवण्यासाठी 1 कोटी रुपयाचा निधी आणला. जुना बाजारतळ सोडून जुन्या बाजारतळावरती ते ओटे तोडून फक्त नवीन ओटे बनवले आणि एक शौचालय बांधलं. 4 कोटी 70 लाख रुपयाचा निधी या बाजारतळावरती आणला आणि या मायबाप जनतेवरती चुकीच्या पद्धतीनं लादलं जात आहे का आम्ही विकासासाठी आम्ही त्यांच्याबरोबर गेलो. बाबा पण गद्दारीचा डाग तुझ्या कपाळावरचा कसा पुसणार? आमच्या शरदचंद्र पवार साहेबांवरती तुम्ही पाठीत खंजीर खपसून तिकडे गेले, याचा या सर्वसामान्य मायबाप जनतेला उत्तर कसं देणार? या मायबाप जनतेने सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा नेता जर या देशामध्ये कोणी असेल तर शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. तुम्ही जातीयवाद्यांबरोबर गेलात, तुमचे राज्यपाल काय म्हणतात, तुम्ही अनेक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबना झाल्या, शिवाजी महाराजांचा रायगड जिल्ह्यातला पुतळा पडला, परंतु या एकाही नेत्यांनी आणि ह्या आमदाराच्या तोंडून एक निषेधाचा शब्द सुद्धा नाही आला. आणि हे या तालुक्याला पुरोगामी तो सांगतात, या तालुक्याचं दुर्दैव आहे. मी मित्रांनो एकच सांगतो, ह्या पिंपरकण्याच्या पुलासाठी अनेक कोटी रुपये पिचड साहेबांनी ज्या वेळेला दिले त्याच्यावरती आपण महाविकास आघाडीचे अनेक कोट्यावधी रुपये त्या दिले, परंतु ह्या तालुक्याचं दुर्दैव असं का यांना कधी अर्थमंत्री किंवा त्या बांधकाम मंत्री किंवा इतर मंत्र्यांना आणण्याची आवश्यकता वाटली नाही. त्या पुलावरती या टोकापासून तर त्या टोकापर्यंत डॉक्टर किरण लहामटेंचेच बॅनर लागलेले होते. हा पैसा या तालुक्यासाठी तुम्ही काही लव्हाळीची जमीन विकून पैसा दिलेला नाहीये, हा पैसा या मायबाप जनतेच्या कष्टातून उभा केलेला पैसा आहे. आमच्या शेतकऱ्यांच्या औषधाचे जीएसटीचे पैसे असतील, ट्रॅक्टरचे जीएसटीचे पैसे असतील, खतातला पैसा असेल, औषधांचा पैसा असेल, हा माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेचा पैसा आहे. मित्रांनो, आज याच्यावरती आपल्याला अनेक काही भरपूर बोलायचं आहे, परंतु मी सर्वांची माफी मागतो आणि आमचे नेते आदरणीय संदीपजी वरपे साहेबांना पुढील कामासाठी जायचंय, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.